नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रभू व्यास. मी ॲज ए सेक्सॉलॉजिस्ट म्हणून इथे आलेलो आहे तुम्हाला मदत करायला, तुम्हाला हेल्प करायला. माझं जे आहे, मी पण 1981-82ला MJ कॉलेजचा स्टुडंट होतो आणि MJ कॉलेजवर खूप प्रेम आहे मला. आणि MJ कॉलेजमुळे मी या MJ कॉलेजमध्ये जी इतकी चांगली शिकवण होती त्यामुळेच मी इतका हाईटपर्यंत पोहोचलेलो आहे. तर उद्या जे आहे 4 September is a considered as a World Sexual Health Day, जागतिक लैंगिक स्वास्थ्य दिवस आहे. तर त्यानिमित्ताने मी इथे आलेलो आहे. तर हे जे लैंगिक स्वास्थ्य आहे अतिशय महत्त्वाचं आहे. तर याच्यासाठी मी जे एज्युकेशन केलं ते तुम्हाला सांगतो. आधी मी इथे MJ कॉलेजलाच होतो खूप वर्षापूर्वी, 81-82मध्ये होतो. आणि याच्यानंतर मी माझी लॅबोरेटरी पण होती राम पॅथॉलॉजी म्हणून. त्याच्या आधी मी मुंबईला होतो, हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये पण होतो. तिथे वेगवेगळे हॉस्पिटल आहे, मसिना हॉस्पिटल म्हणा मुंबईचं. याच्यानंतर CP टेंगला कोठारी हॉस्पिटल होतं, कामा अँड ब्लेस हॉस्पिटल होतं VTला. याच्यानंतर एक फेमस हॉस्पिटल आहे, 5 मोठ्या हॉस्पिटलमध्ये काउंट केलं जातं असं भाटिया जनरल हॉस्पिटल आहे, तिथे पण मी वर्क केलं होतं. बरेच मी मुंबईचे लोकलचे खूप धक्के खाल्ले. नंतर मी याच्यानंतर MS केलं सेक्सुअल प्रॉब्लेममध्ये. मी बेंगलोरच्या जवळून तिथे UGC recognise MS आहे, ते MS in sexual problem केलं. याच्यानंतर post graduate diploma in sexual problem ते पण केलं. नंतर PhD in the sexual problem, erectile dysfunction and premature ejaculation हा माझा रिसर्चचा टॉपिक होता. आणि त्याच्या आधी post graduate diploma in psychological counselling हे पण मी नॉर्थ महाराष्ट्र विद्यापीठ करून केलेलं आहे. तर मला खूप आवड आहे आणि अनेक सेक्सॉलॉजी कॉन्फरन्समध्ये मी पार्टिसिपेट ॲक्टिव्हली केलेले आहे आणि अनेक सर्टिफिकेट आणि अवॉर्ड्स मला त्याच्यामध्ये मिळाले आहे. तर मी जेसीसमध्ये पण प्रेसिडेंट होतो, रोटरीमध्ये पण चेअरमॅन होतो मेडिकल कमिटीचा. याच्यानंतर अनेक अवॉर्ड्स मला मिळालेले आहेत. तर मला सामाजिक मदत करायला खूप आवडतं. तर या रीतीने माझा प्रवास आता सुरू आहे. तर माझा मुलगा पण MD झाला आहे, तो पण डॉक्टर राहुल व्यास, तो पण चांगला नॉलेजेबल पर्सन आहे. तर हे माझं एज्युकेशन करिअर झालं. तर मी एक कामविकार तज्ज्ञ सेक्सॉलॉजिस्ट म्हणून आपला इथे आलेलो आहे. तर आता आपण बघतोय की या विषयामधील अंधार खूप आहे. अनेक लोक जे आहे या विषयावर बोलायलाच तयार नसतात. आपली हिंदू संस्कृतीमध्ये याच्यावर टेबू आहे की कुठेही लहान मुलगा जरी ते त्याच्या ऑर्गनवर जेव्हा हात लावायला जातो तेव्हा ते आई म्हणते किंवा वडील म्हणतात, शी हे ते घाण आहे, इथे हात नाही लावायचा, याच्याबद्दल बघायचं नाही, असं रीतीने. आणि हे ऑर्गन जे आहे ते शरीराचे इतर अवयवाप्रमाणे महत्त्वाचं आहे. जसं डोळे महत्त्वाचे असतात, हार्ट महत्त्वाचे असतात, दात महत्त्वाचे असतात, तसं पण ते एक महत्त्वाचं ऑर्गन असतं. आणि त्याबद्दल शिक्षण द्यायला आई किंवा वडील कोणी तयार नसतं, कारण का ते एक शी आहे, आणि घाण विषय आहे या रीतीने ते कोणी बोलायलाच तयार नसतं. पण हा पण एक आयुष्याचा एक महत्त्वाचा विषय असतो आणि त्यांना बरोबर नॉलेज दिलं जात नाही, माहिती दिली जात नाही, त्यामुळे कुठेच कुठे भटकून जाता आणि अनेक मुलं जे आहे त्यांना पूर्ण माहिती नसते या विषयामध्ये, एकदम चुकीचे पाऊल पण घेऊन टाकतात ते. तर असे पाऊल कोणीही घेऊ नका. हे खूप चांगला विषय आहे. जे सतत जे गिल्ट फिलिंग असतं ते दूर करून घ्यायचं आणि एक चांगलं डाईट घ्यायचं. रोज सकाळी जे आपण पिझ्झा, बर्गर, नूडल्स आणि ते अनेक प्रकारचे हे जे वस्तू असतात, पाणीपुरी वगैरे, हे आपण त्याच्यामध्ये आहारी गेलेलो आहे. तिथे आहारी न जाता आपण आपली वरण भात, पोळी भाजी आणि सलाड हे जे आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पोषक तत्व असतात. ते रोज दोन्ही वेळेला आपण जेवण केलं तर त्याच्याने आपल्या शरीरामध्ये खूप चांगले जीवनसत्व मिळतात. याच्यात एक्झरसाईज बघा, रोज सकाळी मी 3-4 वाजता उठून मेडिटेशन करतो. मेडिटेशन पण खूप चांगला फायदा होतो मेडिटेशनने पण. नंतर एक्झरसाईज, घामाने आंघोळ करून घ्यायची. घामाने म्हणजे आता चांगली एक्झरसाईज करायची. आता वयच चांगलं आहे आपलं, तर रोज सकाळी मी एक्झरसाईज करतो. तुम्ही पण एक्झरसाईज करा. घामाने जर घाम घुम होऊन गेलं आपण की इतका घाम आला की आपलं एक आंघोळच होऊन गेली घामाने, तर ते एक प्लस पॉईंट असतो, हे लक्षात घ्यायचा. आपल्याला शरीराला मानवेल तितकंच आपण व्यायाम करायचा, पण व्यायाम करू शकतो किती, आपल्याला काही आवड असते, आवडवर अवलंबून असतं. आणि आळस ही झटकून टाकायची. आळस सगळ्यात मोठा शत्रू आहे आपल्या आयुष्याचा, हे लक्षात घ्यायचा. काही लोक म्हणजे व्यायाम करायला पण बहाणे बनवतात की माझं तर असं आहे तसं आहे तसं आहे. तसं काही हे नाही आहे. आपण व्यायाम करू शकतो, प्रत्येकजणाने करायलाच पाहिजे, हे कंपल्सरी असतं. घामाने आंघोळ केल्यानंतर आपण पाण्याने आंघोळ करायचं, मग सगळं म्हणजे टॉक्झिक निघून जातं, टॉक्झिक वॉश होऊन जातं आणि आपल्याला ताजा तवाने लावून नवीन जोमाने कार्य करता येतं. तर या रीतीने एक दिनचर्या फिक्स करून घ्यायचं. आहाराचं तुम्हाला सांगितलं, विचारांचं सांगितलं आणि गिल्ट फिलिंग हे काढूनच टाकायची. मनामध्ये जे आपण कंटिन्युअस हे करतो ते गिल्ट फिलिंग तर काढूनच टाकायची आणि जे पाहिजे त्याचाच विचार करायचा, तेच व्हिज्युअलाइज करायचं, त्या रीतीने थॉट्स क्रिएट करायचा, फिलिंग क्रिएट करायची आणि ॲक्शन घ्यायची. हे आपण कंटिन्युअस केलं तर आपलं जीवन जे आहे स्वर्ग आहे. आताचं युग जे आहे सर्वात चांगला युग आहे, हे लक्षात घ्या. आज जी आपल्याला फॅसिलिटी आहे ते आतापर्यंतची जितकी पण पिढ्या येऊन गेले त्यांच्यामध्ये कोणालाच इतकी सुख नव्हतं, इतकी फॅसिलिटी नव्हती, इतकी सुविधा नव्हती ज्याच्याने आपण इतके पुढे गेलो. म्हणजे you can do the miracle in life. तुम्ही जे आहे तुम्ही मिरेकल करू शकता काहीही झालं तरी. आमच्या काळात जेव्हा आम्ही खेडागावात होतो तेव्हा तिथे इलेक्ट्रिसिटी पण नव्हती, लाईट पण नव्हती, नळाचा तर प्रश्नच नाही. ते लेडीज लोक जे म्हणजे डोक्यावर ते हंडा ठेवून पाणी आणायचे, दिवा किंवा कंदील याच्यामध्ये अभ्यास करायचं. असे अनेक प्रॉब्लेम क्रिया होते तेव्हा.
बसायला हे बेंचेस वगैरे जे आहे हे पण नव्हते, काहीच नव्हतं. पण त्याच्यामधून आजपर्यंत जे प्रवास झाला आहे आणि आज तुम्हाला जी सुखसुविधा आहे, म्हणजे इलेक्ट्रिक आहे, म्हणजे लाईट केव्हाही आपण 24 तास आपण केव्हाही अभ्यास करू शकतो, शावर घेऊ शकतो, खाणंपिणं व्यवस्थित करू शकतो, इतकी आणि अभ्यास लायब्ररी आहे, इतकं किती मिरेकल करण्यासाठी की वस्तू आहे. आपण HIV होऊन जातो, काही लोकांना गुप्तरोग होऊन जातो, काही लोकांना गोनोरिया होऊन जातो, काही लोकांना व्हेनरल डिसीज होऊन जातो, हेपॅटायटिस बी होऊन जातं. अनेक आजार हे जे आहे ते आमंत्रित आपण अननोईंगली करतो, आपल्याला माहिती नसतं. तर त्या याच्यामध्ये काही आपण घुसायला नको. आता आपण आपलं आयुष्य करिअर बनवण्याचं आहे, गोल सेट करण्याचं आहे, त्याच्यावर अचीव करण्याचं आहे. तर आता इतकी सुखसुविधा आहे की आपण प्रत्येक जे गोल आहे ते अचीव करू शकतो. इतकं यूट्यूबवर इन्फॉर्मेशन पण आहे आपल्याला. तर आपण जे वळण आहे ते फार महत्त्वाचे आहे. आणि डिस्ट्रॅक्शन जे होतं आहे घडोघडी आपल्याला, की आपण फोकस राहायला पाहिजे. आपण सोशल मीडियामुळे इतके इन्व्हॉल्व झालेलो, आपण दुसरे याच्यावर इतके इन्व्हॉल्व झाले की मोबाईलशिवाय चालतच नाही. काय कोणाचं व्हॉट्सअप आलं, कोणाचं काय इंस्टाग्रामवर आलं, फेसबुकवर काय आलं, हे कंटिन्युअस आपलं जे माइंड डिस्टर्ब करत राहतं, ते एकाग्रता डिस्टर्ब करतात, ते फोकस डिस्टर्ब करतात आणि आपण मन लावून सर्वश्रेष्ठ काम करू शकत नाही. तर हे आपण बरेचसे चेंजेस आपल्या लाईफमध्ये करण्याची गरज आहे. तर माझं MJ कॉलेजप्रती, मी जेव्हा MJ कॉलेजमध्ये NCCमध्ये होतो तेव्हापासून ब्लड डोनेशन पण मी इथे करायचो आणि आता तेव्हापासून मी ब्लड डोनेशनची माझी सुरुवात तिथूनच झालेली आहे. आणि पहिलं ब्लड डोनेशन मी MJ कॉलेजमध्ये केल्यानंतर सतत ब्लड डोनेशन करत राहिलो, करत राहिलो ना आजपर्यंत मी 126 वेळा रक्तदान करण्याचं गोल्डन चान्स मला मिळालं आहे. आणि सगळ्यांचं सहकार्य, तर मी फक्त ब्लड डोनेशनच करत नाही, तर याच्याबरोबर ब्लड डोनेशन कॅम्प पण आयोजित करतो. माझं जे टीम आहे, मी रोटरीमध्ये होतो, जेसीसमध्ये होतो, ओम शांतीमध्ये होतो, तर ते मी ब्लड डोनेशन बरोबर दुसऱ्यांना पण प्रवृत्त करतो. ते पण ब्लड डोनेशन कॅम्प होऊन गेलं तर एक मोठंही हेल्प ब्लड बँकला होऊन जाते, आपल्या समाजाला होऊन जाते, सर्वांना होऊन जाते. तर त्याच्याबरोबर एक वेगळं आपल्याला पुण्याचं काम करायला मिळतं. तर त्याच्याने कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही हे तुम्हाला पण माहिती आहे. कारण का नुकसान झालं असतं तर मी इतका हट्टाकट्टा राहिलो नसतो. तर मी आता पण तितकंच चांगला हेल्थ आहे माझी. तर ब्लड डोनेशन तुम्ही प्रत्येकजण करा, प्रत्येकजण 3-4 महिन्यातून ब्लड डोनेशन करा आणि मी तो रेग्युलर करतोच करतोय. तर हे या प्रकारचा आपला विषय जो होता वर्ल्ड सेक्स्युअल हेल्थ डे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं गिल्ट नाही फिलिंग नाही करायचं, कोणत्याही प्रकारचं एक अपराधीपणाची भावना जी तुम्ही निर्माण करतात बरेच लोकांना असतं, ते तसं न होता एक कॉन्फिडंटली राहायला पाहिजे. आणि बॉडी लँग्वेज जी आहे बहुतेक मुलांची मुलींची जी आहे या रीतीने असते. तर अशी बॉडी लँग्वेज जी असताना जसं म्हातारे लोक असतात अशी न ठेवता बॉडी लँग्वेज अशी राहायला पाहिजे, जसं मिलिटरी मॅन असतो ना, जसं मिलिटरी मॅन असतो तशी बॉडी लँग्वेज राहिली तर तुमचं कॉन्फिडन्स लेवल वाढेल आणि समोरच्या व्यक्तीलाही वाटेल की काय कॉन्फिडंट व्यक्ती आहे, एक मिलिटरी मॅन आहे, या प्रकारची तुमची बॉडी लँग्वेज राहायला पाहिजे, त्या लेवलचं थॉट प्रोसेस राहायला पाहिजे.
थॉट्स एकदम पॉझिटिव्हपेक्षा पॉझिटिव्ह क्रिएट करायचे, एक फिलिंग क्रिएट करायची आणि त्या रीतीने ॲक्शन करायची. आणि त्या रीतीने हॅबिट जेव्हा तुम्ही फॉर्म करतात, एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 21 डे, 21 डेज कंटिन्युअस तुम्ही हॅबिट फॉर्म कराल आणि 17 सेकंड जे आहे, 17 सेकंड एकच हॅबिट्सवर एकाग्रतेने पूर्ण विचार केला तर तुमची एक हॅबिट फॉर्म जाईल, तुमचं जीवन बदलून जाईल. इतकं चांगली ताकद पॉवर ऑफ थॉट्समध्ये आहे. तर तेच थॉट्स केले तुम्ही काय गिल्ट फिलिंगचं केलं तर गिल्टमध्ये नुकसान होतो. आपण पॉझिटिव्ह विचार करून पॉझिटिव्ह ॲक्शन घेतली तर आपण मिरेकल करू शकता. तर हे जे आपलं सेक्स्युअल हेल्थ डे जो आहे, तर वर्ल्ड सेक्स्युअल हेल्थ डे म्हणजे जागतिक लैंगिक स्वास्थ्य दिवस आहे. तर हा जो आहे त्या दिवशी आपण विशेष लक्ष देण्याची गरज आहे. ज्या वयावर मुलींनी पण जे आहे त्या ज्या वयात त्यांना पाळी येते, पिरियड येतो, त्यांना 14, 15, 16, 17 वर्षामध्ये पिरियड येतो, तेव्हा पण त्यांच्या आईकडून कधीही सांगितलं जात नाही की तुला केव्हाही रक्त जाऊ शकतं. तो म्हणजे ते बिचारी काही काही वेळाला तर खूप रक्त हे होऊन, रक्तप्रवाह होऊन त्यांना त्यांचे कपडे पण खराब होतात बरेच वेळाला आणि त्यांना माहिती नसतं की केव्हा हे आलेलं असतं. त्यांच्या आईने असं शिकवण द्यायला पाहिजे की 2 पेड तुझी दफ्तरामध्ये ठेव बेटी, होणारा त्रास किंवा होणारी अडचणी आपल्याला येणार नाही. आणि आपण या रीतीने आधीच त्यांना नॉलेज दिलं की हे जे आहे हे सगळं चांगल्या रीतीने अशी अशी काळजी घ्यायची आणि आली तरी काळजी करायची नाही. तर ह्या रीतीने आपण जेव्हा त्यांना बरोबर शिक्षण दिलं आणि कोणी म्हणजे जे आपण कार्य करतो तर त्यांना थोडे थोडे याच्याबद्दल एज्युकेशन दे, सेक्स एज्युकेशन जे आहे अतिशय महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि प्रत्येकाने घ्यायलाच पाहिजे, प्रत्येकाला द्यायलाच पाहिजे. तर हे या प्रकारचं वर्ल्ड सेक्स्युअल हेल्थ डे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही, मी MJ कॉलेजचा स्टुडंट होतो, त्यामुळे मला एक तुमच्या सगळ्यांच्या प्रती एक आपुलकी प्रेम आहे. तुम्हाला याचं मेडिकल वैद्यकीय जरी झालं आणि एकदम गरीब मुलगा जरी असेल तर मी त्या रीतीने त्यांना काय करायचं, काय हेल्प करायची, गायडन्स करायची, त्या रीतीने करून त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. तर तुम्ही त्याचा फायदा घ्या. माझा ॲड्रेस जे आहे, मी डॉक्टर प्रभू व्यास, माझं राम टोटल बॉडी चेकअप सेंटर आहे, भास्कर मार्केट समोरच आहे, गणपती CT scan MRIच्या बाजूला, चाणक डोळ्यांच्या हॉस्पिटलच्या मागच्या साईडला. आणि माझा मोबाईल नंबर जो आहे तो 8087652682. माझा जो मोबाईल नंबर आहे तो 8087652682. तर आता तुम्ही 2-4 दिवस जे मी फ्री हे करेल वर्ल्ड सेक्स्युअल हेल्थ डे निमित्तानं, तर त्याचा फायदा घ्या. उद्या परवाच तुम्ही फायदा घेतला, मी एकही रुपया तुम्हाला कन्सल्टेशनचा चार्ज करणार नाही, काही काळजी नाही करायची मनामध्ये. आणि I will help you, don't worry about anythings. इथे मी सगळ्यात आधी इथे शेवटी मी आभार व्यक्त करतो की आपलं जे रेडिओ मनभावन आहे 90.8 FM KC society Mulji Jetha महाविद्यालयाचं, त्यांनी मला बोलावलं आणि मला हे संधी दिली, सेवा करण्याची संधी दिली MJ कॉलेजचे स्टुडंटची. आणि मी खूप खूप आभारी आहे आपल्या सर्वांचा की मला हे गोल्डन अपॉर्च्युनिटी दिली. भविष्यात काही मदत लागली तर I will be ready for you आणि thank you for the same.